थिल मान नदी पात्राच्या नांगरणी उपक्रमात सांगोला येथील आपुलकी प्रतिष्ठानकडून दहा हजार रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली मान नदीच्या पात्राची नांगरणी चार ट्रॅक्टरमार्फत गुरुवारी आपुलकी प्रतिष्ठान सदस्यांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आली यावेळी मानगंगा भ्रमणसेवा संस्थेचे अध्यक्ष वैजनाथ गोंगडे यांच्याकडे दहा हजार रुपये मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला पावसाचं पडणारं पाणी मान नदी पात्रातून जमिनीत मुरावं वर्क्युलेशन वाढून आसपासच्या विहिरी बोरला पाणी वाढावं या उद्देशाने मानगंगा भ्रमणसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने प्रायोगिक तत्वावर काही ठिकाणचे मान नदी पात्र नांगरणे आणि किंवा मोठ्या ट्रॅक्टरने फणकाटी मारण्याचं काम सुरू करण्यात आलं स्तुत्य अशा या नाविन्यपूर्ण उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी थोडीशी आर्थिक मदत आपुलकी प्रतिष्ठान सांगोला या संस्थेकडून देण्यात आली आहे यावेळी आपुलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र यादव सचिव संतोष महिमकर अरविंद केदार सुरेश काका चौगले संभाजी पाटील अरविंद डोंबे सुनील मारडे प्राध्यापक डॉक्टर विजय जाधव आदींसह वाडेगाव येथील नागरिक यावेळी उपस्थित होते सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला ला न्यू वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा